मुरुडमध्ये शिवसेनेची हंडी दिमाख्यात साजरी, आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या हस्ते उद्घाटन. आयोजक परेश किल्लेकर यांचे पारदर्शक नियोजन. जय हनुमान मजगाव पथक अंतिम विजेता. लावण्यवती सायली पाटील यांच्या अदाकारीवर मुरुडकरांनी धरला ठेका. सालाबादप्रमाणे सलग चौथ्या वर्षी मुरुडमध्ये युवा सेना उपजिल्हा प्रमुख तथा मुरुड बुरुड समाज अध्यक्ष श्री परेशदादा किल्लेकर आयोजित अलिबाग मुरुड मतदारसंघाचे दमदार आमदार श्री महेंद्र शेठ दळवी चषक भव्य दहीहंडी स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये रोहा, अलिबाग तसेच मुरुडमधील अनेक संघांनी सहभाग दर्शवलेला पाहायला मिळाला. या स्पर्धेचे उद्घाटन आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचप्रमाणे शिवसेनेचे नेते श्री दिलीप भोईर उर्फ छोटम सेठ, त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष स्नेहा पाटील, शिवसेनेचे तालुका संघटक यशवंत पाटील, शिवसेनेचे शहर अध्यक्ष संदीप पाटील, उपजिल्हा प्रमुख भरत बेलोसे, उपतालुका प्रमुख मनोज कमाने, शिवसेना नेते सी एम ठाकूर, कोकण विभाग बुरुड समाज अध्यक्ष तथा पेण तालुका अध्यक्ष राजेश मोरे, रायगड जिल्हा बांबू सोसायटी अध्यक्ष प्रदीप गायकवाड, जिल्हा कार्यकारिणी सचिव जितेंद्र महाले आदी शिवसेना पक्षाचे तसेच बुरुड समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाटलांचा बैलगाडा.
सर्वप्रथम जय हनुमान गोविंदा पथक मजगाव पूर्ण टीमवर्कचं मी सर्वांना आभारी आहे की दी गेल्या दीड महिन्यात जो सराव करतो त्या सरावामध्ये आम्ही न चुकता फक्त एक ते दोन दिवस आम्ही सराव चुकवला होता आणि संपूर्ण टीमचं जो निरीक्षक आम्ही आहोत, आयोजक आहोत, दरवेळेला प्रत्येकाचा आम्ही एक जण जरी कोण चुकत असेल तरी आम्ही एक प्रत्येक जण नियोजन करताना प्रत्येकाला चूक सांगतो आम्ही का कसे करायचे काय करायचे. काल आम्ही निरीक्षक असतो त्यांचा आम ही टीम ऐकतो आणि ह्या त्यांच्या ऐकण्यामध्ये जो संयम आहे त्याच्यामुळेच आम्ही ही आज पण इथपर्यंत आम्ही सात सात थरांपर्यंत पोहोचलेलो आहोत. या पूर्ण टीमचा मी एक वेळ पूर्ण जय हनुमान गोविंदा पथकाचा मी आभार व्यक्त करतो.
किल्लेकर साहेब यांनी आज दहीहंडी उत्सव हा साजरा केला आहे. हे चौथा पर्व आहे पर्व आहे आणि त्या पर्वासाठी आमचे सर्व सन्माननीय जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर तालुक्याचे सन्माननीय पदाधिकारी आणि शिवसेनेचे सर्व सन्माननीय सदस्य आज ज्या वेळेला अंतिम दहीहंडीच्या माठ फोडण्यासाठी सर्व सज्ज आहेत आणि त्याचबरोबर आज या किल्लेकर दादांनी हा चौथा पर्व करताना आमच्यासारख्या सा सर्व कार्यकर्त्यांना घेऊन एकत्रित ही इथल्या लोकांसाठी जी काय दहीहंडी उत्सव साजरा केला आहे त्याबद्दल प्रशांत दादाला मी धन्यवाद देतो.
मुरुडचा एक उभरता चेहरा परेश किल्लेकर यांच्या अनुमतीने यावेळेला हा गोविंदा स्पर्धेचं आज या ठिकाणी आयोजन केलं आहे. त्याचे समाज, त्याचे सहकार्य करणारे सगळे मित्रपरिवार खूप मोठा आहे आणि मागच्या वर्षी देखील अतिशय भव्य दिव्य अशी ही स्पर्धा त्यांनी पार पाडली. यावेळेला वेगळं काहीतरी करण्याची त्याची इच्छा होती आणि म्हणून त्यांनी मला इथं बोलवलं. खरं मला येणं कर्तव्यच आहे आणि खऱ्या अर्थाने खूप छान इव्हेंट हा खऱ्या अर्थाने या ठिकाणी घेतो आणि म्हणून बाहेर मुरुड असेल किंवा रोहा असेल या तालुक्यातले गोविंदपद या ठिकाणी येतात आणि खूप छान पद्धतीने हा साहसी खेळ खऱ्या अर्थाने लोकांना समर्पित करतात.